साताऱ्याच्या शाहू स्टेडियममध्ये मराठी साहित्याचं महाकुंभ रंगणार आहे. मंचावर आत्मविश्वासाचं तेज आणि शेकडो वर्षाच्या परंपरेला साजेसं वलय घेऊन साहित्याच्या महासागरातून उगवणारं एक नाव Vishwas Patil 99व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी असणार आहेत. पानिपत लिहून मराठी वाचकांना इतिहासाच्या रणांगणात नेणारा हा लेखक आता 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणार आहेत. पण या अध्यक्षपदाच्या शर्यतीत नेमकं काय झालं, कोणती नावं चर्चेत होती, Vishwas Patil कोण आहेत आणि साताऱ्याचं हे संमेलन इतकं खास का ठरणार आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाइम्स ऑफ महाराष्ट्र. 14 सप्टेंबरला पुण्यात साहित्य मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये 99व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून चर्चा झाली. या चर्चेत मोठमोठ्या साहित्यिकांच्या नावाची चर्चा झाली होती. कुणी भालचंद्र नेमाडेंचं नाव घ्या म्हणत होतं, तर कोण Ranganath Pathare योग्य ठरतील म्हणत होतं, तर कुणी विज्ञान प्रसारक करणारे Bal Phondke योग्य आहेत असं मत मांडत होतं. पण चर्चेच्या शेवटी सर्वांच्या सहमतीने एक नाव पुढे आलं. इतिहासाच्या पानांना जिवंत करणारा लेखक, वाचकांच्या मनातली उत्कंठा वाढवणारा कथाकार आणि मराठी भाषेचा अभिमान ठरलेला असा साहित्यिक Vishwas Patil हेच यंदा अध्यक्ष होणार. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2026ला साताऱ्यातील गल्लीबोळ जागी होईल, ती म्हणजे दिंडी ग्रंथाच्या गजराने. पुस्तकांनी सजलेल्या रथासोबत शेकडो वाचक, लेखक, विद्यार्थी रस्त्यावरून चालतील. 4 दिवस सलग छत्रपती शाहू स्टेडियममध्ये मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाची रेलचेल असेल. ग्रंथ प्रदर्शनात नव्या जुन्या पुस्तकांचा खजिना, कवी कट्ट्यावर तरुण कवींची थेट कविता सादरीकरण आणि आनंद मेळाव्यात सांस्कृतिक कार्यक्रम, त्यासोबतच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान वक्तृत्व स्पर्धा, कादंबरी कार्यशाळा, लेखकांच्या मुलाखती, कवी संमेलन अशी या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. या कार्यक्रमाची खासियत म्हणजे या कार्यक्रमात मराठी साहित्य संमेलनाचे सर्वच माजी अध्यक्ष, सन्मानप्राप्त लेखक, अकादमी विजेते यांना निमंत्रण देण्यात आले. त्यामुळे हे संमेलन मराठी विश्वाचा महामेळावा ठरणार आहे. म्हणूनच या संमेलनाचे महत्त्व अधिक वाढले आहे आणि म्हणून या संमेलनाचे अध्यक्षपद सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे यावर्षी म्हणजेच 99व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान मिळालेले लेखक Vishwas Patil यांच्या नावाची चर्चा होतीये. चला तर मग Vishwas Patil कोण आहेत तेही पाहूयात. Vishwas Patil हे मराठी साहित्यातील एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय कादंबरीकार आहेत. त्यांनी ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय विषयावर आधारित अनेक प्रभावी कादंबऱ्या लिहिल्या आहेत. पानिपत ही त्यांची सर्वाधिक गाजलेली ऐतिहासिक कादंबरी आहे.
पानिपत या कादंबरीमधून Vishwas Patil यांनी त्यांच्या संपादकीय शैलीची एक आगळी वेगळी छाप मराठी वाचकांवर टाकली आहे. Vishwas Patil यांच्या संपादकीय शैलीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सखोल संशोधन, भाषेची ताकद, घटनांच्या चित्रणातील नाट्यमयता आणि मानवी भावभावनांचे जिवंत दर्शन. पानिपत सारख्या ऐतिहासिक कादंबरीसाठी त्यांनी प्रचंड अभ्यास केला. विविध ऐतिहासिक ग्रंथ, दस्तऐवज, पत्रव्यवहार तसेच तत्कालीन स्थलदर्शन यावर आधारित तपशील त्यांनी कथानकात गुंफले आहेत. त्यामुळे त्यांची लेखन शैली तथ्यपूर्ण, विश्वासार्ह आणि ऐतिहासिकदृष्ट्या बिनचूक वाटते. त्यांच्या शैलीतील एक विशेष पैलू म्हणजे भाषेतील लालित्य व ताकदीचा समतोल. ऐतिहासिक काळाच्या अनुरूप भाषाशैली त्यांनी वापरली असून ती वाचकांना दुरावलेली वाटत नाही. त्यांची भाषा प्रवाही, समृद्ध आणि वाचकांच्या भावनांना स्पर्श करणारी आहे. युद्ध प्रसंग, राजकीय चढाओढी आणि वैयक्तिक संघर्ष हे सारे प्रसंग ते अशा शैलीत मांडतात की वाचक त्या काळात डोकावतो असा भास होतो. Vishwas Patil यांनी पानिपतमध्ये सदाशिवराव भाऊ, अहमदशाह अब्दाली, नाना फडणवीस, मल्हारराव होळकर यांच्यासारखे ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचे व्यक्तिचित्रण अत्यंत प्रभावी पद्धतीने केले आहे. त्यांच्या या शैलीमध्ये पात्रांचे मानसिक द्वंद्व, देशप्रेम, धर्मनिष्ठा तसेच मानवी कमजोरी यांचे सुंदर मिश्रण आहे. Vishwas Patil यांची साहित्य संपदा देखील अत्यंत समृद्ध आहे. त्यांच्या उल्लेखनीय कादंबरीमध्ये पानिपत ही कादंबरी आहे. ही कादंबरी मराठ्यांच्या पानिपतवर झालेल्या पराभवावर आधारलेली ऐतिहासिक कादंबरी आहे. झाडाझडती ही सुद्धा राजकारण आणि समाज यामधील संघर्षाचे चित्रण करणारी एक गाजलेली कादंबरी आहे. समाजाच्या तळागाळातील वास्तव दाखवणारी प्रेम कहाणी असलेली चंद्रमुखी अशा काही गाजलेल्या कादंबरी त्यांच्या नावावर आहेत. साताऱ्यात होणारे हे चौथं Marathi Sahitya Sammelan आहे. 1878 मध्ये लोकहितवादी आणि न्यायमूर्ती रानडे यांनी ग्रंथाद्वारे संमेलनाची सुरुवात केली. या संमेलनाचे तिसरे संमेलन 1905 साली राजवाडा पंडित पांडुरंग यांच्या अध्यक्षपदाखाली साताऱ्यात झाले होते. त्यानंतर 1962 साली न. व्ही. गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली 44वे तर 1991 साली विद्यानिवास सरस्वती यांच्या अध्यक्षतेखाली 66वे अखिल भारतीय Marathi Sahitya Sammelan साताऱ्यामध्ये पार पडले. हे 66वे Sahitya Sammelan सुद्धा या छत्रपती शाहू स्टेडियममध्ये पार पडले होते आणि आता पुन्हा एकदा छत्रपती शाहू स्टेडियममध्ये हे Sahitya Sammelan पार पडत आहे. तुम्हाला या साहित्य संमेलनाबद्दल काय वाटतं? या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कुणाला मिळायला पाहिजे होते? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा टाइम्स ऑफ महाराष्ट्र.